नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे world of information चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला माहित आहे का, नवरात्रीचे 9 दिवस झाल्यानंतर परत देवी देवतांना मूळ जागेवर का ठेवतात? माहित नसेल तर चला जाणून घेऊया. नवरात्रीत देवीचा हवन करून आपण तिला खास जागी बसवतो. त्या जागी देवीचे वास्तव्य एकाच ठिकाणी होतं असं आपण शास्त्रामध्ये मानतो. म्हणून देवी देवतांना एका जागेवरनं हलवायचं नसतं. देवीच्या एका जागेवर वास स्थिर राहावा आणि भक्ती खंडित होऊ नये यामुळे देवीला एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर हलवीत नाही. यामुळे त्या काळात देवाऱ्यातली मांडणी जशीच्या तशी ठेवली जाते. आणि मग 9 दिवसांच्या अखंड भक्तीनंतर येतो उद्वासनाचा दिवस. आपण त्याला विसर्जन असे म्हणतो. विसर्जन हे 9 किंवा 10 दिवसांनंतर होत असते. तेव्हा आपण देवीला प्रार्थना करतो, माते तुम्ही आमच्याकडे 9 दिवस वास्तव्य केलं, आता आपल्या स्वधामाला परत जा आणि सदैव आमच्यावर कृपा करा, अशी प्रार्थना करून आपण देवी 9 दिवसांनी उठवून विसर्जन करतो. या क्षणी सर्व विशेष पूजन संपतं आणि आपण आपल्या देवाऱ्यातील देवी देवतांना आपल्या मूळ जागेवर किंवा त्यांच्या मूळ जागेवर ठेवू शकतो. हो, हे म्हणजे एक धार्मिक शिस्त आणि नियमाचं पालन आहे. हे नियम आपण सर्वांनी पाळलंच पाहिजे आणि आपल्या धर्माला आणि आपल्या देशाला या नियमाचं पालनात परत संस्कृतीप्रमाणे केलं पाहिजे. कारण उत्सव संपल्यानंतर आपला भक्तीचा प्रवाह हा नियमित पूजेकडे वळतो आणि रोजनिशी पूजा आपण ती करतो. यामागे एक विशेष संदेश आहे, तो म्हणजे नवरात्री ही एक साधना आणि भक्ती या स्वरूपाने नवरात्रीचे 9 दिवस केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस संपल्यानंतर देवीचे विसर्जनानंतर आपल्या देवाऱ्यातली देव नित्य नियमाने पूजा करावी असा संदेश या कारणामध्ये लपलेला. हा बदल आपल्याला शिकवतो की उत्सव हा आनंदाचा असतो आणि जी आपण नित्य नियमाने रोजनिशी पूजा करतो ती खरी महत्वाची असते. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की नवरात्रीचे 9 दिवस संपल्यावर म्हणजे देवीचे विसर्जन झाल्यावर देवी देवतांना मूळ जागेवर का ठेवतो. ही फक्त परंपरा नाही, हे आहे शिस्त, श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक. मित्रांनो, तर आपण आपली संस्कृती आणि आपले श्रद्धेचे स्थान हे जपलेच पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जय माता दीने कमेंट बॉक्स भरून टाका.